तर रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, तर पहा आपला बरेच दिवस झाले ज्वेलरीचा व्हिडिओ नाही आला आणि ब्लाऊजचा पण नाही आला. काय झालं, शिवरात्रीमुळे खूप कस्टमर आहे ब्लाऊजची शिवायला, त्याच्यामुळे काही वेळच भेटला नाही. तर पहा इथे खूप सारे असे ब्लाऊज शिवलेले आहेत. पहा खूप छान छान असे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर मी तुम्हाला एक एक ब्लाऊज दाखवणार आहे. तर पहा हा साधा कटोरी ब्लाऊज आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे साधा, हा सिंपलच आहे हा साधा कटोरी. आणि हा फुगाबाईचा आहे. पहा छान अशी फुगाबाई आहे आणि लांबबाई पण आहे बघा, लांबबाई पण आहे. आणि हा ब्लाऊज पीस इतका छान आहे, आता कस्टमरने कुठून आणला काय माहीत नाही, पण खूप असा छान ब्लाऊज पीस आहे हा. सूतसुद्धा इतकं मस्त आहे. तर याची बाही लांब शिवलेली आहे आणि पाठीमागून गोलगाळा आहे आणि त्याला लेस लावली, परत नाडी पण लावलेली आहे, नाडी लटकन लावली. हा खूप सुंदर असा ब्लाऊज आहे आणि त्याला फुगा आहे, खूप छान वाटतोय हा ब्लाऊज. आणि हा पण तसाच ब्लाऊज आहे, हा पण फुगाबाई आहे आणि लांबबाई आहे. आणि पहा याला पण लेस लावलेली आहे, नाडी लटकन दोन्ही पण लावलेलं आहे याला पण. पहा हा पण खूप असा छान ब्लाऊज आहे. पहा खूप सुंदर असा ब्लाऊज आहे हा पण. आणि हा साधा कटोरीच ब्लाऊज आहे आणि पण बाही मोठीच आहे याची पण. पहा साधा कटोरी आहे. आता हे दिसतंय ना, कपडा नाही पुरल्यामुळं जॉईंट दिला आहे आतून, हा आतल्या भागा ब्रेशरपट्टी साईडने हा जॉईंट. तर पहा हा एक आहे. तर एकाच कस्टमरचे एवढे ब्लाऊज आहेत हे आणि प्रत्येकाची बाही लांबच आहे, फक्त हे साधा कटोरी आणि बिना फुगेची बाही आहे. तर खूप छान असे ब्लाऊज आहेत. आणि हे दोन त्यांचेच आहेत, म्हणजे कस्टमरचे, दुसऱ्या कस्टमरचे. एका कस्टमरचे पाच ब्लाऊज आहेत आणि दुसऱ्या कस्टमरचे दोन आहेत. तर ह्याला काय फुगा वगैरे काय नाही, हा साधा कटोरीच आहे, अस्तर लावले. आणि हा एक तसाच आहे बघा, बाई छोटीच आहे आणि फक्त आणि यांना मागून काय केले, लेस लावली, फक्त लेस लावली, बाई शॉर्ट आहे, एकदम सिम्पल ब्लाऊज आहे, पण खूप छान वाटतं. आणि कपडे कपडासुद्धा इतका छान आहे ना, कपडासुद्धा खूप सुंदर आहे या ब्लाऊजचा बघा. पहा खूप छान अशी. तर पहा एवढे सारे ब्लाऊज शिवायला असतात, त्याच्यामुळं ना ज्वेलरीचा व्हिडिओ टाकणं होत नाही आणि ब्लाऊजचा पण व्हिडिओ टाकणं होत नाही. तर आपले फक्त शॉर्ट शॉर्टच व्हिडिओ येतात. तर जसा वेळ भेटेल तसा व्हिडिओ येतील. आता ज्वेलरीचा पण व्हिडिओ उद्या बनवणार आहे मोठा. खूप छान छान अशी ज ज्वेलरी आणलेली आहे. तर पहा, प्रत्येक मैत्रिणी खूप अशा व्हिडिओ पाहतात माझे प्रत्येक व्हिडिओ. तर काय करायचं आहे, चॅनलला ना प्रत्येक मैत्रिणींनी ना चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि छान छान अशा कमेंट टाकायच्यात. तर बघा का आता बरेच घरगुती कामं असतात, ब्लाऊज शिवणं असतं, ज्वेलरी पण लेडीज येतात घरी नाही का बघा म्हणजे दाखवा म्हण म्हणायला. तर मग खूप काही कामं असल्यामुळं व्हिडिओज बनवायला वेळ भेटत नाही. तर शॉर्ट व्हिडिओ तर असतातच. तर पहा, हे आमचं देवघर आहे, खूप छान आहे देवी. मी पहिलं पण एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर पहा, तुळजापूरची परडी आहे आणि देवी आहे. तर कसं देवाचं पण थोडंफार करावं लागतं, त्याच्यामुळे वेळच भेटत नाही. तर चला आपण आज इथेच थांबूया. आता हे ब्लाऊज द्यायचे आहेत कस्टमरला, थोडंसं गाव लांब असल्यामुळं मध्यंतरी नेऊन द्यावं लागणार आहे, त्यांना अर्जंट पाहिजे होते ना, त्याच्यामुळं. तर चला इथेच थांबूया. साड्या पण फॉल पिकोला असतात. <coughs> तर चला आपण इथेच थांबूया. रामकृष्ण हरी.